चला, चटई जागेवरती. सोनू.
हे बघा, माझ्या डॅडीनं माझ्यासाठी हे खरीदलं. कसं माहिती का? गेम स्टोअर मधून जिंकून.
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 हां. आणि आमचा <laughs> दात पडला, हवा जाती, पाणी पिता ना बॉटल न की नाही का, तर तिथनं ते दातानं सक करताय ना ती बॉटल, हो ना.
आणि माझा दात पडला. हा.
<laughs> फार अडचणी अडचणी यायला लागल्यात, पण नवीन फेज सुरू झाली माझ्या पिलूची, नवीन इनिंग. कॉंग्रॅच्युलेशन. आता तू हळूहळू थोडा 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 मोठा होत चाललाय. आता first, second, third, fourth, fifth असं करत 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 मग पिलू मोठा होणार.
20 पर्यंत.
हो.
20 कॉलेज.
20 नसतं, 12th पर्यंत असतं, नंतर ग्रॅज्युएशन असतं.
ग्रॅज्युएशन म्हणजे?
म्हणजे first year, second year, third year असं असतं.
कुठपर्यंत असतं?
ते थर्ड इयरपर्यंत असतं, तिथून पुढं लोक शिकतात.
20 इयर पर्यंत.
20 इयर पर्यंत?
हा.
20 इयर पर्यंत काहीच होत नाही, 30 इयर पर्यंत करावं लागतं. नाही, इतकं पण नसतं, टेन्शन घेऊ नको, आपण करू, सगळं होईल व्यवस्थित. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असतील. तर चला,
What's up, guys?
आज आहे महाशिवरात्र. तर महाशिवरात्रीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
बघा माझं
आत्ताच जस्ट पूजा झाली आहे.
आणि मी शुभम करते म्हटले.
हो, सकाळी सकाळी आमच्याकडे शुभम करोती म्हणून झाली आहे. आणि संजय आज पण गेलेत साईटवर. तर चला, आज मी आणि शिवायच आहेत, आमच्या दोघांचाही फास्ट आहे. पूजा वगैरे आटपून घेतली, म्हटलं आता शाबू वगैरे करावं आणि नंतर फराळ करावं. आज महाशिवरात्रीसोबतच वुमन्स डे पण आहे. तर माझ्या सगळ्या ब्युटिफुल मैत्रिणींना वुमन्स डेच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांनी मस्त आजचा दिवस सेलिब्रेट करा. तुम्ही कसं सेलिब्रेट करता माझ्यासोबत कमेंटमध्ये नक्की कळवा. आमचं तर अजून काय प्लॅनिंग नाही, बघू संजय लवकर आले तर कुठे बाहेर जाणं होईल, नाही तर मग ॲज it is रोजच्या सारखंच असेल. होप सो, बघू पुढे पुढे काय काय होतंय ते. मस्त पापड्या भाजून घेतल्यात, तळल्या नाहीत. तळण्यासाठी अजून बटाट्याच्या त्या होत्या, पण म्हटलं नको, फक्त शाबूच्या भाजून घेता येतील तेवढ्या घेऊया पहिले. इकडे शाबू पण रेडी आपला. मस्त साबुदाण्याची खिचडी आणि शाबूच्या पापड्या असं आपलं आजचं जेवण असणार आहे. त्याच्यापूर्वी जय बाप्पाला पहिल्यांदा नैवेद्य ठेवूया. ओके,
जय वीर सागर, जय शंभू सागर महादेव. हे सगळं असं मम्माने असं आता प्रसाद ठेवलाय.
असं हो.
चला उठ मम्मा.
चल तुला शाबू
हा मम्मा, आता नको मम्मा.
आणि नको आत्ताच, मग कधी खायचा?
आमचा
चालेल, मला भूक लागली, मी घेऊ का?
हा घे.
चल, लिंबू पिळून मस्त साबुदाण्याची खिचडी एन्जॉय करते मी. तुला जेव्हा खायची तेव्हा तू खाय, माझं काहीच ऑब्जेक्शन नाही.
खाऊ. Thank you mom, मुझे खुला छोड़ने के लिए.
खरं.
है बंद करो.
कदाचित आता व्हिडिओमध्ये तुम्हाला चहा फार कमी वेळा बघायला भेटेल. चहा म्हणलं आता फार कमी वेळा होईल आमच्या घरी.
हां, तेच ना, कमी केलंय आता, खूप कमी केलंय, खूप कमी केलंय. सकाळी पण उगी थोडासा घेतला होता. हां, आता मावशींसाठी एक कप चहा ठेवलाय मी ना. काय इडलीसाठी तांदूळ भिजू घालते. संजयना सकाळीच इडली खायची फार इच्छा झाली होती, मग म्हटलं आता उद्या बनवते, तिथे तांदूळ आहेत काढते, आता भिजायला घालते डाळ तांदूळ, उद्या मस्त इडली होईल. चला मी चालले शिवांशच्या घरी. शिवाय सकाळपासून तिकडे गेलाय खेळायला, तर दुपारी फोन केला यायचं का, तर नको म्हटलं. म्हटलं आता तरी जाऊ, 5 वाजलेत, आता तरी घेऊन यावं. कधी 11:30ला गेलेला आहे आणि तो जसा गेलाय ना तसं काम वगैरे आवरले आणि थोडा वेळ झोपले. आज खूप दिवसानंतर 2-3 तास कंटिन्यू असं झोपून राहिले, भारी वाटलं. कधी कधी काय होतं ना, जास्त झोपलं तरी पण नंतर मला भीती वाटते, काय होतं कळत नाही, पण एक अजीबच फिलिंग होते. तसं आज झालं नाही, आज मस्त रिलॅक्स झोपले, उठायचीच इच्छा होत नव्हते. तर उठून फ्रेश होऊन झाले. आता म्हटलं चला शिवायला पण घेऊन यावं आणि थोडंसं साधनाकडे बसावं. खूप दिवस झाले आम्ही अशा गप्पा मारल्या नाहीत आणि म्हटलं चला गप्पा मारून घेऊया, म्हणजे थोडंसं मलाही फ्रेश वाटेल आणि भारी वाटतं असं मैत्रिणींसोबत बसून बोलून गप्पा मारल्या तर. आणि तसंही आज आहे वुमन्स डे, तर <laughs> चला मैत्रिणीसोबत मस्त गप्पा मारून येते. मैत्रिणीसाठी एक चॉकलेट पण घेतलंय, चॉकलेट पण देते <laughs> काहीतरी वेगळं. तर चलो मैत्रिणीला चॉकलेट देते, खुश करते. भारी वाटतं ना काही स्पेशल दिवस असले आणि आपल्याला कोणी खुश केलं तर. संजयकडनं तर मला अजून काय भेटलं नाही आज, कारण गेलेतच इतक्या लवकर आणि बोलतात येणार यायला पण उशीर होईल. जाऊ द्या, काम पण महत्त्वाचं आहे. तर त्यांचं असं असतं, कामाच्या वेळी काम आणि एन्जॉयच्या वेळी एन्जॉय. जरा आज कामात बिझी आहेत ना, मग याची कसर ते नंतर कधी ना कधी भरून काढणार, मला माहिती आहे. त्याच्यामुळे टेन्शन घ्यायला नको. असंच झालं व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी पण पूर्ण दिवस बिझी होते, त्याच्यामुळे आदल्या दिवशीच आम्ही मस्त फिरून आलो होतो. आता याचं पण करता कुठेतरी <laughs> काढून घेईलच मी. तर चला येऊया जाऊन. मस्त जमते आता शिवायला सायकल, <laughs> उभं राहून खेळतोय. ए मस्तच छान, एक इकडे इकडे, हळू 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 हळू, छान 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 जमते की शुभ आता छान उभं राहून पण जमते.
मम्मी, पांढरं का चाकतं कधी यार?
हा काढूया काढूया उद्या, उद्या काढू ना, उद्या काढू ना, ती न्यावी लागेल तिकडं बेटा.
आता विली होती, विली मारलेली आता मी.
काढ. काय मारले?
विली.
हा कशी
अशी मारणार होतो अशी मागच्या टायराची.
ना बाबू, मारायचं नसतं.
मस्त आहे. खेळ. आणि हा सगळा पसारा कोणी केलाय? <laughs> माकड. मी बनवते शाबू वडे. आज तुम्हाला किचन वगैरे सगळं वेगळं दिसत असेल, कारण आम्ही आहेत आमच्या फ्रेंडच्या घरी. <laughs> Thank you for the treat. आणि आज त्या शाबू वडा <laughs> करून खाऊ घालणार आहेत आम्हाला. आणि याच्यात आम्ही ना काय घेतलं आहे, बटाटा आणि त्यांनी एक रताळं पण टाकलं आहे बॉईल करून. मी आज पहिल्यांदाच रताळ्याचे शाबू वडे ट्राय करणार आहे. त्या म्हणतात फार छान होतात, स्वीट टेस्ट. बघूया. नेहमी टाकता तुम्ही?
हो, छान लागतात.
ओके, बरं. आणि आज तुम्हाला यांच्या किचनमधनं रेसिपी. <laughs> मस्त. मी जाणार होते पण यांनी काय जाऊ दिलं नाही. संध्याकाळच्या वेळी कधी आलो तर तुमच्याकडनं आम्ही असे जातच नाहीत घरी कधीच.
त्याच्यामुळे संध्याकाळी येतच नाही आलं.
ठरलेलं आहे. नाही, असं नाही, एवढ्यात येतच नव्हतं. आता ठरवलं ना आपण परत भेटायचं सारखं सारखं. चला तर मस्त शाबू वडे बनवतोय.
तळले की पुन्हा एकदा व्हिडिओ काढू.
हो हो.
बाय.
मस्त आमच्या इथे वडा पार्टी, स्क्वेअरमध्ये वडा बनवलाय. फार छान व्हायला लागतं.
एका हाताने व्हिडिओ, एका हाताने भाजी.
हो, तुम्हाला घेऊ का वॉटरमेलन?
खाली टेबल, खाली टेबल, खाली टेबल खाली.
नीट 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 खावा, नीट खावा. काय झालंय?
चल.
नको, मस्ती नाही. एका जागी नीट बसून का, शिवाय मस्ती नाही.
मी ताट देते.
शिवायला म्हटलं आज मावशीच्या घरी आल्याचं फील होतंय. होय शिवाय, तू आज मावशीच्या घरी सुट्टीला आला का काय उन्हाळ्याच्या? सकाळपासून इकडे आहे.
सात मावशी.
हा.
आम्ही दुसरीकडे गेलो तिकडे या.
येऊ येऊ, इतक्या लवकर जाणार नाही तुम्ही, काळजी नका करू.
कुत्र बघते ते काय?
काय पण कुठे रे?
ते तिथं शाळेमध्ये बघा.
बर बर, हा हा हा, तुझ्या हाताची का?
शाडू.
मी तिकडे बघते, कर परत एकदा. <laughs> खरंच की. चला खावा खावा फटाफट.
मग तू बनवत होते.
हा.
परत एकदा.
बर बर. डोसा.
मम्मा, इकडं ये ना, मी आमच्यासोबत खातोय बघायला.
ओ. बर, हां हां हां
बघ ना मम्मी, येतच नाही आले.
मी पण बघा.
हां, व्हेरी गुड. तसंच खायचं आमटीसोबत. हां, छान छान, गुड बॉय दोघे पण. हां.
सगळं मी शूटिंग.
बर.
हे स्नेहलचं ताट.
वा. हो, खूप छान, thank you.
Upvasachi thali.
हो, आयतं खायला भेटलं तेच खूप झालं उपवासा दिवशी.
पाचशे माळी.
हं.
बस.
हो.
शश डिक्लेअर
काय काय याच्यात? रताळ्याची खीर, शेंगदाण्याची आमटी, डोसा आणि शाबूवडा.
किती अवघड रे.
मम्मा, हे बघ, मी बुडवलं.
खावा, तसंच खावा, तसंच खावा.
तुझं बी नाव.
बर. शाबूवडा खूप छान झालाय. हो, ते रताळ्यानं पण छान गोड टेस्ट येते थोडीशी.
हो, आणि थोडासा क्रिस्पी पण होतो.
मस्त. हां, मी नव्हतं टाकलं कधी रताळं, आता नक्की टाकून बघल.
एकच टाकायचं.
आणि डोसा पण खूप छान.
डोसा मला वाटतंय ना रात्री मिक्सर करून ठेवत हो ना.
हो.
आता किचनमध्ये मी
मी जेवते तर मला गरम गरम करून देतात. आणि आम्ही आलोय घरी. संजय पण आलेत, पण ते बाहेर नाही जेवून आले, आम्ही तिथं जेवून आलोत. मी शाबू एवढा मोठा भिजवलेला होता, तो आता तसंच राहिलं, फ्रीजमध्ये ठेवते, उद्या वगैरे करूया त्याचं काहीतरी. आणि माझं ना प्रचंड तोंड आलं इकडनं इकडनं, बोलायला पण व्यवस्थित याय नाही. तर चला, आजचा दिवस असा गेला, खूप मस्त वाटलं. आणि साधनानं खूप छान आमच्यासाठी जेवण बनवलं. नेहमी तिचं तसंच असतं, संध्याकाळी तिथून यायचं म्हणलं ना ती तसं येऊच देत नाही, खाऊन तरी जा, नाही तर मग टिफिन तरी घेऊन जा तिचा, नेहमीचंच झाले. तर चला, भारी वाटतं आपल्या आयुष्यात एवढी छान मैत्रीण आहे आपल्याला जीव लावणारी, हे बघून मस्त वाटतं. तर चला, मला ना काल परवा एक कमेंट आली होती, तर थांबा आधी मी माझे मला वाटतं काम आवरावे आणि त्यानंतर बोलावं. तिथं इडलीच्यासाठी बॅटर सकाळी मी भिजत घातलेलं ते मिक्सरमधनं काढायचं आहे, शाबूही तिथं तो ठेवायचा आहे, त्यानंतर बोलते. गेला महाशिवरात्र होती, मला इच्छा होती कुठेतरी मंदिरात जायची, पण ना मंदिरात जावं म्हटलं पण संजय नव्हते आणि मग ते एकटीला जायचं म्हणलं ना मला नको वाटतं, कोणीतरी सोबत पाहिजे. तर आणि त्याच्यामुळे आज मंदिरात जाणं झालं नाही, घरीच मस्त सकाळी पूजा वगैरे केली, दिवसभराचा भारी फास्ट झाला. त्यानंतर एवढं छान संध्याकाळी जेवण झालं मैत्रिणीकडे, भारी वाटलं. आणि आज आमचं अशा प्रकारे काय म्हणायचं ना वुमन्स डे सेलिब्रेशन झालं. तिनं छान माझ्यासाठी बनवलेलं जेवायला. घरी आलो आहेत आणि म्हटलं चला व्हिडिओ आज काय झाला आहे ते झालं आहे, कारण ना दुपारी खूप जास्त विकनेससारखं जाणवत होतं, चक्कर वगैरे येत होती, त्याच्यामुळे दुपारी झोपून घेतलं. शिवाय सकाळी केलेला, आत्ता बळचच त्याला तिथून आणलं आहे. शिवांश आणि दोघं सोबत असल्यानं त्यांना खाणं पिणं मम्मी पप्पा कोणाची गरज नसते, फक्त खेळणं आणि तेच. तर चला, साधनानं ना छान पाहुणचार केला, मम्मीचीच आठवण आली, म्हणजे असं आयतं गरम गरम खूप दिवसांनी खायला भेटलं. आणि आई असती तर हे सगळं करतेच आपल्या मुलांसाठी. तर हे जे काही 2-4 दिवसाचे व्हिडिओ चालू आहेत ना, हे खूप, हो ना बेबी, खूप इमोशनल जर्नीतून मीही जाते आणि तुम्ही सगळेही माझ्यासोबत त्याच काय म्हणतात इमोशनने जोडलेले आहेत.
माझी मम्मा करते माझी.
तुम्ही सगळे मला खूप छान छान कमेंट्स करताय, छान छान बोलताय, त्याच्यासाठी धन्यवाद. खूप छान सपोर्ट करताय.
मम्मा.
हो, खूप जुना फोटो आहे बाबा आपला.
तर हो, आज एक कमेंट आली होती की अशा वेळी आईची गरज भासते, आई असायला हवी होती. होते तर मला त्या दिवशीच जाणवलं होतं, पण ठीक आहे, प्रत्येक वेळी बोलूनच दाखवावं असं काही नसतं, त्याच्यामुळे मी काही बोलले नव्हते.
हे बघा माझ्या जन्माचा फोटो,
हो, आणि शुभूचा जन्म झाल्या झाल्याचा फोटो, आज तिची आठवण आली, भारी वाटलं.
जन्मलेले. हा, किती लहान
आणि चला, माझ्या आजूबाजूला जेवढे कोणी आहेत ना तेवढे सगळे छान आहेत, त्याच्यामुळे एवढं जाणवत नाही.
मला लहानपणी.
पण जे ते असते ना, ज्या त्या क्षणाची ज्याची त्याची व्हॅल्यू, तर त्या त्या क्षणी ते जाणवतंच. किती म्हणलो ना आपण की ही तुझ्या मम्मीची जागा भरून काढते, तसं नसतं. प्रत्येकाची एक वेगळी व्हॅल्यू असते आपल्या लाईफमध्ये आणि ज्याची त्याची जागा ज्याला त्यालाच सूट होते. आणि चला तर अशीच एक मला कमेंट आली, आपलीच एक फ्रेंड आहे, तिचे आणि तिच्या मम्मीचं काय माहिती नाही, तर तिला माहेरी जायचं असेल तर तिची मम्मी तिला येऊ देत नाही, म्हणजे काही ना काही कारण काढून टाळते, तिला येऊ देत नाही. आणि तिनं आईला इकडं बोलवलं तर ती पण येत नाही. तिला खूप वेळा समजून सांगितलं की जाऊ दे, तू सोडून दे, तू तुझ्याकडनं आईला बोल, थोडंसं काय असेल ते तुमच्यातले तुमच्यात सॉल्व करा. तिनं तसंही खूप वेळा करून बघितलं, एक दोन वेळा आईनं साथ दिली, पण परत आई ह्यावेळेस तिला जायचं तर येऊ, म्हणजे काहीतरी बहाणा करते, येऊ नको म्हणते, असं तसं. तर ती विचारत होती काय करू, तर मी माझ्या परीनं तर तिला उत्तर देतेच, पण तुम्हाला काय वाटतं तुम्ही पण कमेंटमध्ये तिच्यासाठी लिहून पाठवा. तर नातं निभवायचं म्हणलं ना, दोन्हीकडनं पण तेवढीच काय म्हणतात ना, प्रेम पाहिजे, जिव्हाळा पाहिजे, आदर पाहिजे आणि ओढ पाहिजे. मेन म्हणजे आपण जर एखाद्याच्या मागे कितीही धावलो आणि ते जर आपल्याला व्हॅल्यू देत नसेल तर मग काय उपयोग नाही आपलाही मागे धावण्याचा. कारण ते त्याला म्हणजे काय वाटतं समोरच्याला की किती आपल्या मागे मागे करतोय, आणि कदाचित त्यांची इच्छा नसेल, त्यांना इग्नोर करायचं असेल म्हणून त्या तसं धावत पळत असतील. एखादी आई तर मुद्दामून असं करणार नाही, करूच शकत नाही. एक वेळा बोलून बघ काय प्रॉब्लेम आहेत ते, परत एकदा तू का असं वागते असं सगळं विचार, आणि तरी पण जर तुझ्या मनासारखे तुला उत्तर नाही भेटले तर तू थोडे दिवस शांत राहा, त्या स्वतःहूनच तुला येऊन बोलतील. तू किती मग त्यांच्या मागे आत्ता पळायचा प्रयत्न केला ना, आणि त्यांची जर इच्छा नसेल ना तर तुला जे हवं आहे ते त्यांच्याकडनं त्या त्या प्रतीचं प्रेम कधीच मिळणार नाही. एक फॉर्मॅलिटी म्हणून त्यांच्याकडनं तुझ्यासाठी जे काही असेल ते केलं जाईल, पण तुला जर खरंच प्रेम हवं असेल तर एकदा बोलून प्रॉब्लेम सॉल्व कर, किंवा मग त्यांना थोडासा स्पेस दे, त्यांना वेळ दे, तू थोडंसं तुझं पाऊल मागे घे, आपोआप सगळं व्यवस्थित होईल. विशेष काही नाही. कसा गेला आजचा दिवस?
खूपच बिझी गेला.
होय, चालतंय.
हम्म.
महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप तुला वुमन्स डेच्या खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा.
आणि हो, दुपारी मेसेज केलं हॅपी वुमन्स डे नाही का?
खरंय खरंय.
हॅलो,
काय करतोय ढम तिकडनं? चल इकडे, चला निघायचं.
दादा, असं बघा ना कॅमेरा.
तुमचं झालं काम का नाही?
दादा, आपलं असं टर्न दाखवा ना.
बर बर बर. मग साहेब, वुमन्स डेचं आमच्यासाठी काय सरप्राईज गिफ्ट तर जाऊ द्याच.
दादा, आपलं टर्न टर्न दाखवा ना दादाचं.
तू
दादा,
ते दाद्याकडे बघ,
स्ट्रॉंगेस्ट.
मम्माचं टर्न दाखवा.
दादा त्या फोन ते वॉच घेऊन काय खेळतोय मग चुपस ना.
दाखवा ना turn. Mamma hi तर
Hi, hello, how are you?
काय करते?
बस आता.
दादा, मला उचलून घ्यावं.
स्वतःला खूप सारा बिझी ठेव.
बिझी ठेव, मी ठेवू का तुम्ही ठेवताय?
माझं पण ठेवते मला लय बिझी.
होय, पोंगीचे दात पडले तर पोंगी वेगळा दिसतो. आणि मला एक कमेंट आली, पोंगी म्हणजे कोण? पोंगी म्हणजे आमचा शुभू. शुभूला किती नाव आहेत सांगा हो, काय काय नाव आहेत?
कांदा नाही नाही.
सही पकडे.
वांगी शिवाय
शुभू.
विवान आणि अजून काय डॅडी, अजून काय म्हणत असतं?
शुभू
पोंगी आणि दुसरं काय? डॉनी.
डन.
डॉनी पण शिवायचं नाव आहे, हो ना?
थाई डन.
चला, दात पडले तर पोग असं वाटतच नाही, ते आमच्या दुसऱ्याच वाटतंय.
काय सांगू?
अरे, आपला बाजार.
आणि अजून एक सिक्रेट नाव आहे, ते नाही सांगायचं कुणाला की नाही.
हा
डॅडीचं आणि शिवायचं सिक्रेट नाव आहे.
हा, आपला तिघांचे त्या मी एका पत्रामध्ये लिहिले.
हो. चालेल, चला तर हा व्हिडिओचा इथंच एंड करते. Bye bye, good night everyone. आणि व्हिडिओला तुम्ही सगळे खूप जास्त प्रेम देता त्याबद्दल धन्यवाद. कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत tata, bye bye and good night.